कामच काढून फेकून देतात तुम्ही, त्याच्यावर विजय मिळवा. ते आपल्या आज्ञेत ठेवा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम अंकित ठेवा, मग क्रोध राहणार नाही. हो, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार आणि काम, क्रोध, लोभ. लोभ कोण असेल?
जय श्री राम.
एवढं जे आपल्या पाप घडलंय, पाप नावाचा मुलगा जन्माला आला घरामध्ये, त्या पापाचा बाप लोभ आहे. म्हणून लोभ जरूर असावा, पण लोभ कसा असावा?
जय श्री राम.
कोणाला माझं म्हणावं? विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, हे विठ्ठलाचा केवळ माझा.
जय श्री राम.
लोभ त्याचा करा, नको त्या गोष्टीकडे लोभ करू नका. आणि ह्या सावध विजय मिळवल्यानंतर, या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर परमानंदाची प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये होते.
जय श्री राम.
ह्या परमानंदाची प्राप्ती करण्यासाठी एखाद्या गुरुला, एखाद्या महात्म्याला शरण जावं लागतं, त्याच्याकडून हे सगळं समजून घ्यावं लागतं, गुरुकडून बोध मिळावा लागतो. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्या आयुष्यात आपण भजन केलं पाहिजे. भजनाशिवाय या गोष्टी होत नाहीत. म्हणून महाराज म्हणतात, विठोबा. गंमत कशी आहे बघा. या आपल्याला सृष्टी किती माहित आहे?
जय श्री राम.
कर्मसृष्टी, विकार सृष्टी, दिव्य सृष्टी, निरालंब सृष्टी, चार सृष्ट्या.
चार सृष्ट्यामध्ये सात चक्राचं आयोजन आहे. कर्मसृष्टी म्हणजे तळपायापासून कमरेपर्यंत, विकार सृष्टी म्हणजे कमरेपासून नाकाच्या शेंड्यापर्यंत. हा, दिव्य सृष्टी म्हणजे दोन्ही डोळ्यात, ब्रह्मसृष्टी म्हणजे दोन्ही डोळ्याच्या भोवयाच्या मध्यभागी, निरालंब सृष्टी म्हणजे सहस्रदल. हा, भगवान कशावर विराजमान आहे?
जय श्री राम.
विष्णू, भगवान विष्णू कशावर विराजमान? शेषावर आहे. शेषावरती शयन आहे. बघा, शेष कसा आकार आहे बघा. हे कंबर म्हणजे पूर्ण हे डोळा घालून बसलेला शेष आहे आणि हे पाठीचा मणका असा फणा म्हणजे हे डोकं आहे आणि यामध्ये जो देव आहे ते तो सत्य देव आहे, खरा देव आहे.
जय श्री राम.
आणि या देवाच्या प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न केला तर परमानंदाची प्राप्ती होते. म्हणून महाराज म्हणतात विठ्ठल विठ्ठल. मत्स्य कच्छ हे जे अवतार आहेत बरं का, अवतार झाले पण आपण सातव्या अवतारापासूनच देवाचं भजन करतो. सातवा अवतार म्हणजे राम आहे, आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा आहे आणि भगवान पांडुरंग म्हणजे 10वा अवतार आहे, बौद्ध अवतार बघा. पण ज्ञानोबारायाने आता तुम्हाला पलीकडे नाही, सातवा अवतार, आठवा वेळोवेळा. बघा एका शब्दात किती अर्थ आले. एक तर आठवाही म्हणायचं होतं, सातव्याला आठवा. वेळोवेळा ह्या शब्दावर ध्यान ठेवा, उगाच कधी मधी नाही. अभंग आपण वाचन करत असताना त्याला अगोदर त्याचा अभ्यास करायचा, काय म्हणतोय. हे वेळोवेळा सगळ्यात महत्वाचं आहे. आणि झालेला आनंद आजही आनंदुरे म्हणायचं ज्ञानोबारायाचं एकच कारण आहे की ते आज सुद्धा प्राप्त होऊ शकतो, हे मात्र शंका नाही. हा, परमानंदाची प्राप्ती आज सुद्धा होऊ शकते. माणसं म्हणतात गेला जमाना, जमाना बदललाय, तुम्ही बदलू नका, जमाना कोणीकडे जाऊ द्या.
जय श्री राम.
हा, म्हणून सातवा अवतार म्हणजे प्रभू राम आहे. तो राम कुठला?
जय श्री राम.
प्रदंगाचार्य राम कुठला? अयोध्या राम, अयोध्या. आपण कोण्या रामाचं भजन करतो? अयोध्या. हे सांगायला काय? अयोध्या, ज्यानं कधी युद्धच केलं नाही तो राम म्हणजे आत्माराम. आणि तो सातवा वेळोवेळी आठवा, आठवा वेळोवेळा बाप रखुमादेवरू विठ्ठलू जवळ ज्ञानेश्वर.
जय श्रीराम.
असो आनंदुरे आजी आनंदुरे सभाया अभ्यंतर यावगा परमानंदुरे. एक दोनच्या अभंगाचा जो अर्थ आहे आपल्यासारख्या एखाद्या पामराला होऊ शकत नाही आहे, आपल्यासारख्या एखाद्या पामराला होऊ शकत नाही, पण आपण.